माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचला असून प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक गावागावातून आपला प्रचार दौरा करताना दिसतोय. कारण यंदाची लोकसभा निवडणूक ही काटेकी टक्कर असून आता प्रत्येक गाव लेवलचा मतदार महत्त्वाचा ठरतोय. आज शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी वैष्णोदेवी मोहिते पाटील यांनी पंढरपूर तालुक्यातील काही गावांचा गावभेट दौरा केला असून या गावामधून होम टू होम प्रचार करण्यात आला आहे. मोहिते पाटील परिवारातील प्रत्येकजण प्रचारासाठी गावभेट दौरे करताना दिसत आहेत. त्यामुळे प्रचारामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी लीड घेतल्याचं दिसतंय. या प्रचार दौऱ्यासाठी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी अथक परिश्रम घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना पंढरपूर तालुक्यातील 40 गावातून मोठे लीड देण्याचं चॅलेंज घेतलं आहे.